तिथं बी तुम्हाला मी झोपल्याला जमत नव्हतं.
आता झोपायचं तरी काय?
7 वाजले तरी बी उठ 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 उठ, तुमच्या भेन भेन हिथं आले तर आता हिथं बी नुसतं मोठी सून, मोठी सून, मोठ्या सुनाने हे केलं, मोठ्या सुनाने ते केलं आणि मी म्हणलं की नाही जमत तुम्हाला.
वैष्णवी, काय राडा केलाय, काय हे तमाशे, काय ग हे?
हा?
बघ बरं हे.
आता राडा काय?
तिथं उगं थांबली नाही सगळं ज्यूस तर करू सर. आणि काय ग, झाडून झुडून काढायचं, भांडे कुंडे घासायचे, अजून तर काहीच नाही, पारूस काढलं नाही.
मग काढता येईल की निवांत, तिथं बी तुम्हाला मी झोपल्याला जमत नव्हतं.
आता झोपायचं तरी काय?
7 वाजले तरी बी उठ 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 उठ, तुमच्या भेन भेन हिथं आले तर आता हिथं बी हे झाडायचं राहिलं.
अगं, बघ ना, स्वयंपाक केलाय, धुणं भांडे झाले, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, पोरं शाळेत लावले ते, आणि तुझ्या एकल्या लेकराचं नवऱ्याचं झालं नाही अजून. आणि पुन्हा मला अजून म्हणते की तिथून इथं आलं, इथून इथं.
तुम्हाला लय मोठ्या सुनाचे गुण येते ते.
अगं, मोठी करते ना ती.
तुम्हाला नुसतं मोठी सून, मोठी सून, मोठ्या सुनाने हे केलं, मोठ्या सुनाने ते केलं आणि मी म्हणलं की नाही जमत तुम्हाला.
अगं, पण ते करते ना.
मग माझं बारकुस लेकरू आहे, त्यांचे मोठाले लेकर आहेत.
करते ना तू. अगं, बारकुसं लेकरू ते काय करतंय काम? काय तुला त्रास देतोय का ते?
आम्ही सगळं ठेवून हे कुणी केलं? हे सगळं त्यांनीच काढलंय.
मग ते आवरायचं, झाडून काढायचं, भांडे घासायचे पटकुनी सकाळी सकाळी, आपलं काय काम?
अगं, हे फक्त खायच्या कामाची ही.
बोलल्यावर तर लय राग येतोय तिला उगं. भलती राग, डिप्रेशन चढतंय उगं. हा? हे कोणी करावं?
तुम्हाला मोठ्या सुनाचीच माहिती माहिती ना मला.
अगं, करते ती म्हणून मोठ्या
अगं, तुला काय महिनी अभाव शिकल्या का नाही काही?
माझ्या बाईचं नाव काढू नका तुम्ही.
हा.
तुमचं ते पोरग काही बी ठेवलेलं लगेच फेकून देत इकडं.
अगं, पण हे असतंय ना काही.
मग काढलं होतं ना
काही जनाची नाही तर काही मनाची तर लाज धरणं जरा.
बसून काढावा, हेच आवरून ठेवा सगळं जिकडे तिकडे घाणा हे करून शिन.
तुला काय लाज बीज आहे का नाही ग?
आणि नुसतं खांगाळलंय दिसतंय, झालं की नाही अजून तसंच आहे. ही जरा राडा तसाच आहे, मग मी केलं, मी काय केलं?
हा?
हा? काय केलं तो उठून सकाळी? किती वाजे? 11 वाजता आलेत आता.
आली तिकडून आणि लगेच इथं भांडायला लागली. हा, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही ग?
काय की आली 11 वाजता बाबा मलाच म्हणते की मी हे केलंय, मी ते केलंय. काय केलंय तो?
काय केलं तुझं?
काय केलंय म्हणजे सगळं केलंय की.
ए, चल पुढे.
बापाला बापाला चहा नाही करून पाजलास आणि मला असं झालं, तसं झालं म्हणून.
बापाला का मग चहा नाही पाजला?
बाप गेला तसाच निघून शिन.
पत्ती साखर आणली का तुम्ही? आणि बापाला चहा आणली का साखर पत्ती? तुमचं काम नाही का?
डबे भरलेले डबे भरलेले.
डबे भरलेले, जा.
करू.
हं.
सगळं भरलेले. मग तुला उल्हासवारीच नाही बरं, नाही उल्हासवारी तुला.
तुम्हाला येऊन जाऊन मला उल्हासवारी नाही, तुमच्या मोठ्या सुनाचे गुण तेवढं
उल्हासवारी नाही. अगं एखादा बापाला म्हणते, तुम्ही बापा जाऊ नका.
थांबा, चहा पी प्या म्हणते एखादी.
हे करते. ती बाप म्हणला जाऊ का तर जा, एवढं तर हाय.
तुला काय लाज बीज आहे का नाही ग?
आणि नुसतं खायचं तेवढं आणायचं हाटलातून की भजे चिवडा की झालं संपलं, विषय संपला. अगं कचा कचा करावा, खावा, आणावा दंदाना. हा, किती वाजलेत आता? 10 वाजत आलेत ना, तरी स्वयंपाकाचा पत्ता नाही अजून.
बघा बरं, ते मला डबल भांडायला लागल्या आता. मी इथून बी कुठं तरी जाते.
भांडायला लागल्या. जा.
जा.
कुठं जायचं तिथं.
कुठं जा.
निघ.
आम्ही आमची दुकान आलो.
अगं पण पाहिजे ना टायमा टायमिंग.
हा? खरं बोललं की सख्याला राग येतोय.
माझं डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागले, खा गोळी आणि झोप. डोकं दुखायला लागले.
झोपलेलं तर तुम्हाला जमत नाही ना झोपलेलं.
हो, जमत नाही काय?
तुझ्या पाय चुकीचा आम्ही झोप.
हं? हो, तेवढंच राहिले आता, बाकी सगळं तर आहे. टकुरीवर बोज घेतलाय, अजून घर कुठं निघलो नाही. काय बाई म्हणाव का कोण म्हणाव?
मग घासता येतं की भांडे? सगळा दिवस पडलाय की काय गरज आहे का सकाळी सकाळीच घासून? आणि तुमचं लेक तर काही करीत नाही नोकरीला जायला, त्यांना डबा करून देऊ.
ते बहानाच झालाय तुला.
मग कुठं जात नाही दिवसभर?
तेच तर म्हणलं, बहानाच झालाय तुला एक.
तुम्ही काय करा, त्यांना उठून कुठं तरी कामाला लावा. मी त्यांना सकाळी 7ला सगळं करून देते.
तू बी उठत जरा लवकर लवकर. तिला तेवढाच बहाणा जमतोय.
बरं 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 बरं.
हो, निनांदीला बारा बुधीन फुटलं कपाळ बांधली चिंदी, तिला तेवढाच बहाणा आहे.
हम्म.
दुसरं काय नाही. बहाण्याशिवाय काय आहे तिला इथे? हो, तू जर गेला निघून तर ती करते ना, मग बसते बिस्किटचं खाऊन, पाण्यात बिस्किट घेतीन, खातीन, बसती. हा, आल्यावर करते डाळ आणि भात.
हम्म.
त्या दुसरं काही येतच नाही त्या डाळ भाताशिवाय.
तुमच्या लेकाला डाळ भात आवडतोय म्हणून मी तेवढंच शिकले.
तेच ना, त्याचाच बहाणा झालाय ना तुला डाळ भाताचाच. अगं उद्या जर काय जर निघलं तर तुम्हाला हाय का काही? सणा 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 करावा, खावा.
मी तिथून हिथं आले, आता हिथं बी मला मरणाचं टेन्शन द्यायला लागलं. मी आता हिथून बी जाते कुठं तरी.
जा जा, निघ निघ, जा निघ.